महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक नवीन प्रकल्प राबवण्यात आला आहे तालुक्याच्या ठिकाणी जे बांधकाम कामगार आहेत त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन नोंदणी करावी लागते रोजंदारी कामगार असल्याने त्यांचा तो दिवस खाडा पडतो त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी तालुका कामगार सुविधा केंद्र अर्थात सेतू केंद्र स्थापन करण्यात आले आहे आज राज्यात तीनशे अठ्ठावन्न सेतू केंद्र चालू करावायचे असून यातील तीनशे चार सेतू केंद्राचे आज ऑनलाइन उद्घाटन केले असल्याची माहिती कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिले महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने सेतू केंद्राचे उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे आमदार संजय राठोड मुख्य सचिव श्रीमती सुजाता श्रोनिक मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार उपस्थित होते कामगार मंत्री खाडे म्हणाले की कामगारांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर त्यांनी या हक्काच्या सेतूमध्ये येऊन नोंदणी किंवा अन्य सोयी सुविधा देण्यासाठी हे सेतू केंद्र उपलब्ध करून देण्यात आले आहे त्याचबरोबर कामगारांना ज्या सुविधा देण्यात येतात त्याबाबतची पुस्तिका तयार करण्यात आली असून या पुस्तिकेत कामगारांना देण्यात येणाऱ्या योजनेचा समावेश करण्यात आला आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक का आहेत याची ही माहिती त्यांनी दिली मंत्री खाडे यांनी सांगितले की कामगार न्यायालयातील न्यायाधीशांचा वेतनाचा प्रश्न होता त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे तंतोतंत पालन करून त्यांचा वेतनाचा प्रश्न मंत्रिमंडळासमोर मांडण्यात आला आणि तो मंजूर झाला असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने एक नवीन आम्ही प्रोजेक्ट राबवला प्रोजेक्ट राबवायचं कारण हे होतं की तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार असतात त्यांना जिल्ह्याच्या लेवलला येऊन त्यांना नोंदणी करणं आणि ते कामगार डेली रोजवर असतात त्यामुळं एक दिवस आलं तर त्यांचा दिवस पुरा जातो त्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी नोंदणीची कार्यालय चालू करावीत शेतू म्हणून त्या चालू करावा असा एक प्रकल्प आम्ही इथं राबवला गेला आज जवळजवळ तीनशे अठ्ठावन्न शेतू केंद्र आम्हाला चालू करायचे आहेत त्यातले आज आम्ही तीनशे चार शेतू केंद्रांचं आज आम्ही ऑनलाईन त्याचं उद्घाटन केलं त्यामुळं कामगारांना कोणत्याही गोष्टीची अडचण आली काय आली तर ही आपला हक्काचा सेतू आहे आणि हा ह्या हक्काच्या शेतूमध्ये येऊन त्यांनी कामगार नोंदणी असू द्या किंवा इतर फॅसिलिटी काय मिळतात सगळ्या कामगारांच्या त्या कामगारांच्या फॅसिलिटीज त्यामध्ये त्यांनी त्या त्याचं नोंद केल्या ते डायरेक्ट हे आपल्या हेड ऑफिसला ताबडतोब येईल आणि त्यांना आपल्याला ताबडतोब ते सोयी उपलब्ध करून द्यायची सोय करावी ह्यासाठी आम्ही हे सेतू उपलब्ध केले त्याचबरोबर कामगारांसाठी जी आपण स्पेशलिटी देतो आहे त्याची पुस्तक आम्ही एक छापली ते पुस्तक छापलं त्यामध्ये सगळ्या त्यांच्या स्कीम्स त्यामध्ये ह्यामध्ये घेतलेल्या आहेत स्कीम त्या स्कीम कशा करायच्या त्यासाठी डॉक्युमेंट कुठली सबमिट करायची ह्या दृष्टिकोनातून हे मार्गदर्शक पुस्तकं त्याचंही आज कॅबिनेटमध्ये याचं ओपनिंग झालं त्या दृष्टिकोनातून आम्ही तोही आम्ही तो प्रयत्न केलेला आहे तिसरी गोष्ट आहे की आज बॉयलर इंडिया आमच्याकडे बॉयलर डिपार्टमेंट असल्या कारणानं बॉयलर इंडियाचं एक मोठं एक्झिबिशन इंटरनॅशनल एक्झिबिशन आम्ही वाशीला भरवत आहोत तर त्याचे पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला हे वाशीमध्ये मोठं असं हे एक्झिबिशन भरलेलं आहे त्यामध्ये बऱ्याच व्हरायटीज बॉयलरच्या आपल्याला बघायला मिळतात क्वालिटी बघायला मिळते आणि देशामध्ये परदेशामध्ये कुठल्या टाईपचे बॉयलर होतात त्याचं एक मार्गदर्शन आपल्या इंडियाला मिळतं आता इंडिया तर सगळ्या जगाच्या पाठीवर म्हटलं तर बॉयलरसाठी एक्सपर्ट आहे तरी तरी पण त्यामध्ये आणखी टेक्निकल काय करता येईल जे ते जेणेकरून ॲक्सिडंट टाळता येतील अपघात टाळता येतील त्या दृष्टिकोनातून आपण तो प्रयत्न करण्यासाठी एक बॉयलर इंडियाचं आम्ही पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एक वाशी येतील मोठं एक्झाबिशन घडवते त्यासाठी पण आम्ही सर्वांना ज्या इंडस्ट्रीज असतील त्या इंडस्ट्रीमध्ये जे बॉयलर असतील बॉयलरधारक इंडस्ट्री असतील त्या सर्वांना आम्ही ह्या का कार्यक्रमासाठी ह्या एक्झिबिशनसाठी आम्ही आमंत्रित करतो ह्या दृष्टिकोनातून आज कॅबिनेटमध्ये हे तीन विषय आमचे झाले चौथा विषय आमचा एक झाला की जे आमचे आमचे को कामगारांचे कोर्ट्स आहेत कामगारांच्या कोर्टाच्यामध्ये जे आमचे जज असतात त्या जजच्या माध्यमातून त्यांचा सा बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असल्याचा विषय होता की त्यांचे पेमेंटचा प्रॉब्लेम होता आणि सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने जे निर्देश दिले त्या तो तो पालक करून त्यांच्या पेमेंटमध्ये आम्ही वाढ व्हावी ह्या दृष्टिकोनातून कॅबिनेटमध्ये तो विषय आणला आणि त्या कॅबिनेटमध्ये विषय तो मंजूर झाला आणि त्या पद्धतीने त्यांचीही वाढ होईल ह्या दृष्टिकोनातून चार विषय आज कॅबिनेटमध्ये झाले त्यामुळं आणि सगळ्यांनी एक मतांनी त्याला सगळ्यांना समिती दिली त्याबद्दल मुख्यमंत्री असतील दोन उपमुख्यमंत्री असतील त्यांना मी धन्यवाद देतो